असणारा विषय म्हणजे Ethics. आता बरेच वेळा Ethicsचा अभ्यास करत असताना काही लोकांना हा डिफिकल्ट सब्जेक्ट वाटतो किंवा त्याच्यामध्ये काही थिंकर्सचा रिलेव्हन्स येतो आपल्याला किंवा काही अशा टर्म्स आहेत ज्या नवनवीन टर्म्स आहेत आणि अगदीच आपला जो अकॅडमिक बॅकग्राऊंड आहे तर त्याच्यामध्ये आपण कधीसुद्धा Ethics हा विषय वाचलेला नसतो मुळात. आता लक्षात घ्या, U P S C किंवा एम पी एस सीचा अभ्यास करत असताना आपल्याला Ethics हा विषय जी एस फोर मध्ये कंपल्सरी आहे, म्हणजे या विषयाला तुम्ही टाळू शकत नाही. तो so so that for that concern आपण Ethics हा जो विषय आहे तर त्याला अगदीच सिम्प्लिफाईड करून अगदी सोप्या भाषेमध्ये कशा पद्धतीने आपल्याला त्याचे जे बेसिक टर्म्स आहेत त्या एक्सप्लेन करता येऊ शकतील याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आता Ethicsमध्ये एक महत्वाची असणारी कॉन्सेप्ट म्हणजे एथिकल थिअरीज. आता बऱ्याच वेळा एथिकल थिअरीज विषयी आपल्याला कन्फ्युजन असतं आणि हेच कन्फ्युजन लक्षात घेता आपण एथिकल थिअरीजला बेसिकली अंडरस्टँड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता लक्षात घ्या, Ethicsमध्ये जितक्याही एथिकल थिअरीज दिल्या गेलेल्या आहेत तर त्याला आपण मेजरली दोन पद्धतीने डिवाइड करतो. एक म्हणजे अशा थिअरीज ज्या इन्स्ट्रक्टिव्ह असतात आणि दुसरं म्हणजे अशा थिअरीज ज्या डिस्क्राईब करणाऱ्या असतात. आता ज्या इन्स्ट्रक्टिव्ह थिअरीज असतात, लक्षात घ्या यांचं काम काय असतं तर तुम्हाला इन्स्ट्रक्ट करणं, म्हणजे you ought to do or you should do. म्हणजे त्या एथिकल थिअरीजमध्ये जे काही दिलेलं आहे ते जर त्या पद्धतीने तुम्ही ऍक्शन केली तर ती ऍक्शन तुमची इथिकल समजली जाईल. तर याला आपण काय म्हणतो, इन्स्ट्रक्टिव्ह थिअरीज. म्हणजे थोडक्यात असं की समजा आपल्याला आपले जे अधिकारी लोक असतात किंवा आपल्यापेक्षा सिनियर लोक असतात ते इन्स्ट्रक्शन देतात, बरोबर? काइंड ऑफ that तुम्ही त्याचा अर्थ घेऊ शकता, बरोबर? आता ज्या दुसऱ्या पद्धतीच्या थेरीज आहेत ज्याला आपण डिस्क्राईब करणाऱ्या थेरीज म्हणतो, तर याच्यामध्ये मेनली Ethicsमध्ये जे कॉन्सेप्ट आहे तर त्याचे डेफिनेशन किंवा त्याच्याविषयीचं बेसिक अंडरस्टँडिंग लक्षात ठेवणं हे गरजेचं असतं. ठीक आहे. आता लक्षात घ्या, Ethicsमध्ये जितकेही सर्व एथिकल डिलेमास दिलेले आहेत तर त्याला आपण दोन बायनरीज मध्ये बघतो. आता एथिकल डिलेमास म्हणजे काय, तर अशी सिच्युएशन किंवा अशी परिस्थिती जिथे तुम्हाला काय करावं आणि काय नाही करावं हे समजत नाही, म्हणजे what to do and what not to do. इथे जे कन्फ्युजन येतं त्या ऍक्शन किंवा त्या परिस्थितीमध्ये ती ऍक्शन घेताना आपल्याला जे कन्फ्युजन येतं तर त्या कन्फ्युजन मध्ये गाईड करण्याचं काम कोण करतं तर Ethics करतं. आणि अशी परिस्थिती जेव्हा येते, कन्फ्युज किंवा अस्पष्टदायी परिस्थिती जेव्हा येते तर त्या सिच्युएशनला आपण काय म्हणतो, एथिकल डिलेमाज म्हणतो. आता हे जे मोठे मोठे तौर पे जितके पण एथिकल डिलेमाज आहेत Ethicsमध्ये तर त्याला आपण दोन बायनरीज मध्ये अभ्यासतो. एक म्हणजे तो त्याच्या संदर्भात लक्षात घ्या, एक डिबेट पण आहे, तो म्हणजे end versus mean. End versus mean.
एंड म्हणजे काय? गोल म्हणतो आपण त्याला. आणि मीन म्हणजे काय? वे. आता लक्षात घ्या, एंड म्हणजे काय, ज्याला आपण गोल म्हणतो, तर ध्येय आपण त्याला म्हणतो, जे तुम्हाला साध्य करायचं आहे. ठीक आहे. आणि मीन म्हणजे काय? रस्ता आपण म्हणू शकतो किंवा साधन म्हणू शकतो, ज्याच्याद्वारे आपल्याला काय करायचं आहे, एंड गोल अचीव्ह करायचा आहे. आता लक्षात घ्या, या दोन्ही गोष्टीलाच कन्सिडर करता, या दोन्ही गोष्टीला घेऊन आपल्याला जे काही फिलॉसॉफर आहेत एथिक्समध्ये, तर त्यांचं दोन बायनरीज मध्ये डिवायडेशन झालेलं दिसतं. तर त्याच्यामध्ये one of the group of philosopher असं म्हणतात की तुम्ही जेही कोणते ऍक्शन करत आहात तर त्याच्यामध्ये तुमचे एंड इम्पॉर्टन्स आहे आणि मीन्स जे आहेत ते इम्पॉर्टंट नाहीत. आणि त्याच्याच विरुद्ध लक्षात घ्या, असे ग्रुप ऑफ फिलॉसॉफर पण तुम्हाला आढळतील ज्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही कोणतीही जी ऍक्शन करत आहात तर त्याच्यामध्ये तुमचे मीन्स किंवा वेज किंवा तुमची साधने इम्पॉर्टंट आहेत. आणि सायमल्टेनियसली त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचं जे एंड गोल आहे ते इम्पॉर्टंट नाही. आता थोडक्यात हे उदाहरणासहित आपण कसं समजून घेऊ शकतो. आता लक्षात घ्या, जर तुम्ही मॉडर्न हिस्ट्रीचा विचार केला तर आपल्याला मॉडर्न हिस्ट्रीमध्ये एक डिबेट पाहायला मिळते अबाउट इंडिपेंडन्स. म्हणजे आपण जे स्वातंत्र्य आहे, जे इंडिपेंडन्स आहे ते आपण कशा पद्धतीने मिळवलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये मेनली डिबेट जी आहे ती मवाळ आणि जहाल जे व्यक्ती होते तर त्यांच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि जर तुम्ही लीडर्सचा विचार केला तर मेनली गांधीजी आणि सुभाषचंद्र बोस असतील किंवा भगतसिंग असेल, त्यांचा जो रस्ता आहे आणि गांधीजींचा जो रस्ता आहे तर याच्यामध्ये आपल्याला डिबेट पाहायला मिळतो. ठीक आहे. आता जर तुम्ही गांधीजींचा विचार केला तर गांधीजी काय म्हणतात की तुम्ही स्वातंत्र्य मिळवण्यासाठी कोणता रस्ता चूज करताय हे महत्वाचं आहे आणि जर तुमचा रस्ता योग्य असेल तर तुम्ही अल्टिमेटली जे गोल पण साध्य करत आहात ते सुद्धा चांगलं असणार आहे, ते व्हर्च्यू गोल असणार आहे जे सद्गुणाद्वारे तुम्ही मिळवलेलं आहे. आता गांधीजींचं काय म्हणणं होतं की तुम्ही अहिंसा असेल, सत्याग्रह असेल तर या मार्गाद्वारे काय करा, तुम्ही स्वातंत्र्य मिळवा. म्हणजे थोडक्यात काय की गांधीजी मीन्सला महत्व देत होते, साधनांना महत्व देत होते. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की जर साधनं योग्य असतील, रस्ता योग्य असेल तर ध्येय सुद्धा योग्य असेल. आता याच्याच विरुद्ध जर तुम्ही सुभाषचंद्र बोस किंवा भगतसिंग यांचं उदाहरण घेतलं तर त्यांच्या बाबतीत आपल्याला असं पाहायला मिळत नाही. तर त्यांचं असं आहे की एंड गोल काय आहे आपलं, स्वातंत्र्य मिळवणं. मग ते तुम्ही कोणत्याही मार्गाने मिळवत असाल तर डझंट मॅटर. म्हणजे यांच्यासाठी असं आहे की एंड गोल महत्वाचा आहे, मीन्स महत्वाचे नाहीत, लक्षात घ्या. तर याच्याच संदर्भात लक्षात घ्या, आपल्याला ते दोन बायनरीज इंडिपेंडन्सच्या बाबतीत सुद्धा पाहायला मिळतात. आणि ओव्हरऑल जर तुम्ही इथिक्सच्या बाबतीत पण विचार केला तर जे फिलॉसॉफर आहेत तर त्यांच्या थेरीज ज्या आहेत तर त्या थेरीज सुद्धा लक्षात घ्या एंड वर्सेस मीन या दोन गोष्टींमध्ये डिबेट होताना आपल्याला दिसते. म्हणजेच थोडक्यात काय लक्षात घ्या, तर असे काही ग्रुप ऑफ पीपल आहेत जे एंडला महत्व देतात मात्र मीनला महत्व देत नाही, साधनांना महत्व देत नाही. आणि असे काही ग्रुप ऑफ पीपल आहेत जे साधनांना महत्व देतात मात्र एंड गोलला महत्व देत नाहीत. अल्टिमेटली आता थोडक्यात जर आजच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपण एक्झाम्पल घ्यायचं झालं तर लक्षात घ्या, आपण काम कशासाठी करतो तर बेसिकली आपल्याला आपल्या सर्व्हायवलसाठी पैसा हवा असतो, बरोबर? आणि आपल्या फॅमिलीच्या सर्व्हायवलसाठी सुद्धा अगदीच. तर मग लक्षात घ्या, आपल्याला आपल्या समाजामध्ये सुद्धा दोन ग्रुप ऑफ पीपल आढळतील, दोन ग्रुपचे पीपल किंवा मेंटॅलिटी आपण म्हणू शकतो किंवा डिफरंट थॉटचे पीपल आपण म्हणू शकतो. तर त्याच्यामध्ये काही लोकांचं असं म्हणणं असतं की जे काही चांगल्या मार्गाने पैसा कमवता येईल तर त्या पद्धतीने कमवणं, किंवा मग आपल्याला असेही पण काही ग्रुप ऑफ पीपल आढळतात की जे वाईट मार्गाने पैसे कमवताना आढळतात, बरोबर? तर मग इथे थोडक्यात काय आहे, वेज वेगवेगळे आहे मात्र एंड गोल काय आहे, पैसे कमवणं, बरोबर? मग थोडक्यात अशा पद्धतीने हे तुम्ही अंडरस्टँड करून घ्यायचं आहे. तर एथिक्समध्ये लक्षात घ्या, एंड वर्सेस मीन हा डिबेट आहे, तर तो आपण एथिक्सच्या भाषेमध्ये समजून घेतला थोडक्यात.